डालना पडेगा ना.
मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी इकडे आली आमच्या कॅम्पच्या मंदिरामध्ये आहे ना. तर आमच्या कॅम्पमध्ये स्वामी अयप्पा यांचं ना 40 दिवस हे म्हणजे कसं व्रत असते त्याचं आहे ना. तर स्वामी अयप्पा हे केरलाचं म्हणजे प्रसिद्ध असं हे संस्कृती आहे बरं. तर मग हे माझी मैत्रीण आहे, हे पहा, मला मैत्रिणीच्या हस्ते ना इथं प्रसाद वगैरे आहे आज त्यांच्यासाठी आहे ना ग.
हो.
हा, तर प्रसादात बघू शकता, इथं मी तुम्हाला खीर दाखवली होती. नाही, खोलव जरासं, ही दाखव. ही काय खीरच आहे ना?
हो, ही खीर आहे, प्रसाद आहे.
आहे, प्रसाद आहे हा. हे सगळं तुझ्या याच्यात आहे ना. आणि हे इकडे ना रवा भाजणं चालू आहे, बघू शकता. रवा भाजणं चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता मी कापतो मस्त चरचर कांदे, मिरच्या, टोमॅटो, हे पहा बघू शकता. तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा ना, कुठेच जाऊ नका, ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तर बघू शकता मित्रांनो, स्वामी अय्यप्पासाठी ना उपमा तयार करणं आहे. हे पहा मित्रांनो, इथं बीन्स, हे मस्त बीन्स कापले आणि इकडे मस्त पॅच चालू आहे. हे पहा, आम्ही सगळ्या जणी मस्त प्रसाद तयार करू राहिलो आता. तर मित्रांनो बघू शकता, इकडे आमचे कांदे बिंदे सगळे कट झाले. आता इकडे ना उपमा चालू आहे बरं. तर मित्रांनो बघू शकता, आता काटले मस्त हे बीन्स काटले, तो मस्त कांदे कापले. हे इकडे कांदे कापणं चालू आहे, तिकडे तर गरम. आता इकडे गरम झाल्यानंतर याच्यात मस्त तेल वगैरे जाणार आहे. मग आपण बनवू मस्त उपमा आहे ना, खायला यायचं सगळेजण आहे ना. तर चांगली सनसन कढई गरम करायची. दोन पॅकेट गेले याच्यामध्ये तेल आहे ना, मस्त गरम होऊ द्यायचं. बघू शकता.
ये लाल मिर्ची तड़का के लिए लाल मिर्ची नहीं चाहिए, राई डाल दिया. सुनो ना, अदरक घिसने के लिए कुछ नहीं है.
हा, टाक टाक टाक.
हे काय आहे? पाणी आहे ना? नहीं, नहीं, रह गया, रह गया ना.
डालना पड़ेगा ना.
तर मित्रांनो, जो प्रसाद होता तो बनवला आम्ही. प्रसाद बनवल्यावर आम्ही इकडे आलो. आता आता मंदिर पहा तुम्ही स्वामी अय्यप्पाचं, बघू शकता काय मस्त डेकोरेशन केलं, मस्त डेकोरेशन केलं. तर असं आहे मस्त मंदिर आमच्या कॅम्पमधलं आहे ना. आणि मस्त प्रोग्राम होतात बरं इकडे हैदराबादमध्ये आहे ना, तेलंगणामध्ये मस्त प्रोग्राम होतात. हे स्वामी अयप्पा आहेत, तर त्याचाच हा प्रोग्राम आहे. तर मस्त मंदिर वगैरे सगळं सजवलं आहे की. तर मित्रांनो, आता आलं मला पार्सल फ्लिपकार्टचं, तर ते पार्सल रिसीव करायसाठी मला जावं लागते. तर बघू शकता बाहेरून मस्त हे मंदिर, मस्त लाईटिंग वगैरे मस्त करून एक नंबर हे मंदिर दिसू राहिलं. तर आता मी जाणार आहे माझ्या मैत्रिणीच्या गाडीवर फ्लिपकार्टचं पार्सल घ्यायसाठी. तर तुम्ही बघू शकता मस्त आमचा कॅम्प आहे, मंदिर वगैरे सगळं मस्त आहे. तर मी चालली आता फ्लिपकार्टचं पार्सल घ्यायसाठी. आता पैदलच जावं लागते बरं, कारण गाडी वगैरे एका साईडला लावावं लागते आणि तिथून मग गेटवर पैदल जावं लागते आहे ना. तर हे आमचं CRPचं गेट आहे, तुम्ही बघू शकता. आणि आलो आता आम्ही बाहेर. भैया parcel, parcel. Shital surwade, Shital surwade. तर बघू शकता मित्रांनो किती ट्रॅफिक आहे इकडे. बघा बघा मस्त हैदराबाद. हे आमचं मागं ना गेट आहे बरं, गेट. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल, चॅनल सबस्क्राईब जरूर करा. आणि व्हिडिओ आवडला ना कमेंट करून नक्की सांगा. बाय, भेटू आता एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.